माणूस ज्याला महाराष्ट्र माहिती नाही, ज्याला आरक्षण माहिती नाही, तो जर मुंबईला वेठीस धरत असेल, मुख्यमंत्र्यांची आईमाई काढत असेल, तर ओबीसी सुद्धा आपल्या हक्काने अधिकारासाठी रस्त्यावर उतरेल.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
आणि त्याची आम्ही बैठक आज घेत आहोत. आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू आणि ओबीसींना सुद्धा रस्त्यावर उतरवू, एवढंच आम्ही सांगू.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay.
आणि शासन बेजबाबदारपणे GR काढणं असो किंवा निर्णय घेणं असो, एखाद्या भटक्या विमुक्ताला जर एखादं कास्ट सर्टिफिकेट काढायचं म्हणलं तर 6-6 महिने कालावधी लागतो आणि शासन सर्टिफिकेट वाटतंय, हा कुठला न्याय?
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले.
शासनाला सर्टिफिकेट वाटण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि अशा वंशावळी शोधणं, नोंदी शोधणं आणि सर्टिफिकेट वाटणं, मला वाटतं हे शासन बेकायदा वागतंय, बेजबाबदार वागतंय आणि ओबीसीचं आरक्षण संपवतंय. जर आम्ही आंदोलन उभं केलं तर मग शासनाला पळता भुई थोडी करू, हे आम्ही निश्चित सांगू. आम्ही ऍक्शन नाही घेत, आम्ही रिॲक्शन देत आहोत. त्यामुळं आम्हाला कुणी गृहीत धरायच्या भानगडीत पडू नये. जेवढ्या जेवढ्या आमदारांनी, खासदारांनी जरांगे नावाच्या माणसाला बेकायदा मागण्यांना काल पाठिंबा दिलाय, त्या माणसांना तुमच्या मीडियासमोर उत्तर सुद्धा देता आलेलं नाही आणि आम्ही त्यांची यादी बनवत आहोत.
गजब बेइज्जती है.
त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या आयोगांनी याच्यावर निर्णय घेतलेले आहेत, हायकोर्ट्सने निर्णय घेतलेले आहेत. हे काय काय चाललंय आम्हाला नक्की कळत नाही.
अभी मजा आएगा ना.
5 जजच्या खंडपीठाने निर्णय दिलेला आहे. ट्रिपल टेस्टची जी पूर्तता केली, तो अहवाल आला, तो आता हायकोर्टाच्या न्यायालयीन लढ्यामध्ये आहे. पण ते आरक्षण 10% SEBC टिकलंय. मग आमचं म्हणणं आहे, मग तुम्हाला ओबीसी केलंय पण वेगळा प्रवर्ग दिला SEBC 10 टक्क्याचा, मग तुम्ही का घेत नाही? का या शासन हे जरांगेंना विचारत नाही की ते 10% तुम्ही का घेत नाही हो? तुम्हाला ओबीसीतनच दिलंय, वेगळं दिलंय. मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार हा प्रश्न महाराष्ट्रासमोर आहे.
कैसा लगा मेरा मजाक?